ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्य सरकारनं विशेष अधिवेशन घेऊन कायदा पारित केला आणि मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलं. मात्र असं असताना जरांगेंचं उपोषण आणि आंदोलन कशासाठी आहे मला माहीत नाही. राज्य सरकारने दिलेल्या आरक्षण हे कोर्टात टिकणारं आरक्षण आहे. जरांगेंना जे दिलं नेमकं ते त्याच्या विरोधात मागतात, अशा प्रकारची टीका केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील यांनी जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या भूमिकेवर दिली आहे.
तर राज्य सरकारने विशेष अधिवेशन घेऊन काल कायदा पारित केला आणि दहा टक्क्याचं आरक्षण मराठा समाजाला दिला दिल्यानंतर त्यांचं उपोषण आणि आंदोलन कशासाठी हे मला माहीत नाही. आपण सगळे साक्षीदार आहोत कालच्या घटनेचे. माझ्या दोन्ही बाजूला दोन आमदार आहेत, हे त्याचे हिस्सेदार आहेत. त्या लोकांनी त्या आणलेल्या बिलच्या बाजूने मतदान केलेलं आहे आणि मराठा समाजाला गेल्या अनेक वर्षापासून त्यांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या लोकांना, विद्यार्थ्यांना न्याय देण्याचं काम सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजित पवार साहेब ह्यांनी केलेलं आहे आणि हे कोर्टात टिकणारं आरक्षण दिलेलं आहे. आता जरांगे साहेबांना काय वाटते त्याच्याबद्दल मी काय बोलू शकतो? त्यांना जे दिलं त्याच्या नेमकं विरोधात मागतात. त्यामुळे राज्य सरकारचा आणि त्यांची काय चर्चा झाली होती हे काही मला माहीत नाही, पण आता सगळ्यांनी त्याचं स्वागत केलं. सगळ्यांनी स्वागत केल्यानंतर नव्याने काय निर्माण झालेलं आहे त्याच्यावर मला भाष्य करण्याचा अधिकारही नाही आणि मला त्यातली काही माहितीही नाही.
शेवटचा प्रश्न की काँग्रेस पार्टी जी आहे.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.